चला तर मग मस्त अशा दिवसाची माझी छानशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळी किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्याच्या नंतर मात्र जो काही किचन वट्टा वगैरे होता ना तर तो छान असा क्लीन करून घेते, कारण रात्री तर तसा व्यवस्थित करूनच झोपलेली होती, पण मग रात्रभर किचन ओटा तसंच असतो, त्याच्यावरून काही जातं आहे की काय असं आपल्या मनामध्ये चालू असतं. आणि एक समाधान म्हणून आहे ना सकाळी उठलं की मग अशा पद्धतीनं मी किचन ओटा पुसूनच घेत असते. आता किचन ओटा वगैरे छानसा पुसून झाला की मग जे काही दुसरं काम असतं ना तर तेच मी करायला घेते. तर आपल्या प्रत्येक गृहिणींचं पाऊल उठल्याच्या नंतर किचनमध्येच पडतं आणि किचनमध्ये एकदा आपण आलो की मग जी काही कामं असतात ना तर ती आपल्याला पटापट आठवायला लागतात आणि मग तिथून आपल्या दिवसाची छानशी सुरुवात होऊनच जाते. आणि जे काही डोक्यामध्ये विचार असतो ना आज दिवसभरामधील कुठली कामं करायची, तर ती मला असं वाटतंय ती जागा आपल्या प्रत्येक गृहिणींची हीच असेल. कामाचे काय काय विचार असतात ना दिवसभरामध्ये करायचे, तर ते किचनमध्येच माझ्या डोक्यामध्ये चालू असतात. आणि त्यानंतर मात्र मी जरासं गरम पाणी केलं आणि आता स्वतःची पण काळजी घ्यायची असं ठरवलं आहे. दिवसभर तर आपण प्रत्येक गृहिणी कामच करत राहतो, पण त्यासोबत आहे ना आपल्या स्वतःच्या हेल्थकडे पण खूप जास्त लक्ष द्यायचं. जर आपण चांगलं राहिलो, आपण जर चांगलं व्यवस्थित आपली हेल्थ राहिली तरच मग बाकीच्या घरातील सदस्य देखील तितकेच चांगले आणि हेल्दी राहणार असं मला वाटतंय. आपण पण तितक्या आनंदात काम करणार जर आपली हेल्थ चांगली असेल तर. आणि जर आपणालाच दुखणं वगैरे असलं तर मग आपण तितक्या उत्साहानं काम करू शकत नाही आणि त्याचा परिणाम आहे ना आपल्या कुटुंबावर दिसून येतं. म्हणून आता ठरवलं आहे की आपल्याकडं पण याच्याहीपेक्षा चांगलं लक्ष द्यायचं आणि आपल्यासोबत पण ज्याचा चांगल्या सवयी आहेत ना तर त्या आपल्या स्वतःला लावून घ्यायच्या. तर त्यासाठीच आहे ना सकाळी उठल्याच्या नंतर मस्त असं माझ्यासाठी मी कोमट पाणी केलं आहे. एक ग्लासभर कोमट पाणी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मस्त असं मी मध घालून घेतला आहे. आता मध, कोमट पाणी आणि त्यामध्ये आता जरासं लिंबू घालणार आहे आणि जरा स्वतःसाठी आहे ना निवांत बसून हे जे पाणी आहे ना तर मी पिऊन घेणार आहे. आणि खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस आपण स्वतःकडे लक्ष द्यायला लागतो आणि त्यानंतर आहे ना आपण कामाला लागतो. हा जो वेळ आहे ना सकाळचा तर तो थोडासा स्वतःसाठी द्यायचा असं मी आजपासून ठरवलं आहे. आणि सकाळी सकाळी आहे ना छान असं काहीतरी पोटामध्ये छान पाडून घ्यायचं, म्हणजे कसं एक माणसाला तरतरी येऊन जाते. नाहीतर कसं होतं ना आपण सकाळी सकाळी उठतो, गडबड गडबड सगळी आपली कामं सुरू होतात, मुलांचा टिफिन करायचं, हे करायचं, ते करायचं आणि मग या सगळ्या गोष्टीमध्ये आहे ना आपल्याला जे पाणी देखील प्यायचं असतं ना तर ते देखील आपलं घरामध्ये राहूनच जातं. पण तसं न करता आता मात्र ठरवलं आहे की आपण छान असं काहीतरी पेय प्यायचं सकाळी, ज्याने आहे ना मला काम करण्याला अजून छान वाटून जाईल असं. मग मी आता मध पण यांना सांगितला होता तर यांनी छान असा मध आणला आहे. आता मध आणि कोमट पाणी असं मी रोज घेत जाणार असं मी मनाशी ठरवलेलंच आहे. आणि छान वाटतं आपण ज्यावेळेस स्वतःकडे असं लक्ष देतो त्यावेळेस.
तर मग त्यानंतर छान असं बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर मात्र कामाला आपली सुरुवात होऊनच जाते. आता काय मात्र बसायला वेळ नाही. जोपर्यंत घरातील कामं आटपत नाहीत तोपर्यंत काय बसायचं नाही, कारण बसलं तर आपल्याला माहीत आहे, एकदा जर बसलं तर मग सगळं काम राहूनच जातं. बाहेरचं सगळं आवरून मी घरात आले आणि घरात आल्याच्या नंतर पहा रात्रीचे लेकरं असं खेळतात आणि ज्या काही खेळण्या आहेत ना तर त्या पूर्ण हॉलभर अशा पद्धतीनं पसरलेल्या होत्या. काल काही लेकरांनी खेळण्या उचलल्याच नव्हत्या. कधी कधी होतं ना, लेकरं ज्यावेळेस खेळण्या खेळतात तर अशाच कधीतरी पडून देतात. शक्यतो तर लेकरं आता थोडेसे मोठाले झालेत, आपापल्या खेळण्या त्या त्यांच्या त्यांच्या ड्रावरमध्ये टाकून देतात. पण एक एक दिवस त्यांनाही राहवत नाही आणि त्या तशाच पडून राहतात. तर त्या खेळण्या वगैरे मी छान अशा उचलून ठेवल्या, त्यांच्या जागेवर ठेवून दिल्या. आणि त्यानंतर मात्र मला सोफा वगैरे छान असा आज डीप क्लिनिंगच करून टाकायचा होता, कारण मग कालच्या दिवशी आहे ना मी सगळ्या खिडक्या वगैरे डीप क्लिनिंग करून घेतलेल्या होत्या आणि सोफा मात्र राहिलेला होता. TV unit वगैरे हे सगळं मी कालच्या दिवशीचं क्लीन केलेलं होतं. आता मात्र सोफ्यावरची कवर मी छान अशी झटकून घेते. धुवायची तर नाहीत सध्या मला, पण झटकून घ्यायची आहे. सोफ्यावर असतानाच मी त्याच्यावरची धूळ ब्रशच्या मदतीनं काढत असते, पण अशा पद्धतीनं जर आपण ते कवरच बाहेर काढले ना आणि छान असे झटकून घेतले तर त्यातली धूळ सगळी निघून जाते. म्हणून मग सोफ्यावरील कवर वगैरे मी काढून घेतले. सुरुवातीला सगळे झटकून वगैरे ठेवलेत. आता सोफा मात्र छान असा क्लीन करून घेते, कारण जरी सोफ्यावर कवर असले ना तर त्याच्या आतमध्ये देखील धूळ साचूनच जाते आणि लेकरं काहीतरी खाऊन देतात, सोफ्यावर बसून खातात, तर मग त्याचे काही शेव वगैरे असते ना तर ती सोफ्यावरती पडते आणि ती त्या सोफ्याच्या कानाकोपऱ्यात गेलेली असते. आणि मग सारखी सारखी तिथं राहून राहून आहे ना लेकरांनी काही ना काही सांडवलेलंच असतं त्या सोफ्यावर. म्हणून असं 4-5 दिवसातून आहे ना सगळे कव्हर वगैरे मी काढून घेते सोफ्यावरचे आणि सोफा अशा पद्धतीने डीप क्लिनिंग करून टाकत असते. आता सगळे कव्हर वगैरे मी सोफ्यावरचे झटकून वगैरे घेतलेत छान. आता सोफ्यावर लगेच टाकून देते आणि सोफ्या असा छान असा नीटनेटका केला ना की मग एक 2-3 दिवस जरी आपण त्याच्याकडे नाही पाहिलं आणि वरच्या वर जरी त्याची धूळ आपण झटकत राहिलो तर सोफा अगदी छान राहतो. आणि जर आपण सोफ्याकडे लक्षच नाही दिलं ना तर मग सोफ्याची हालत खूप वाईट होऊन जाते असं मला वाटतंय आणि दिसायला पण ते काय तितकं चांगलं दिसत नाही. आता घरात आहोत आपण म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आपलं लक्ष जातच असतं. आणि इथे पहा, अगोदर आहे ना खूपच जास्त खराब झालेली होती सोफ्याची हालत, पण आता आहे ना नीटनेटकं केलं आहे. सगळ्या उशा वगैरे देखील मी इथं झटकून घेतल्यात. आता त्या देखील व्यवस्थित ठेवून देते आणि मग त्यानंतर मात्र जी काही घरातील माझी छोटी मोठी कामं आहेत ना तर ती मग मी लगेच आवरायला घेणार.
तर सोफा वगैरे मी व्यवस्थित छान असा क्लीन करून घेतला आहे. सोबतच ज्या खिडक्या वगैरे होत्या ना तर त्या देखील मी पुसून घेतल्यात आणि आता दरवाजा वगैरे छान असा पुसून घेते आणि लगेच मग सोफ्यावरची जी काही घाणं होती ना तर ती खाली पडलेली होती, तर मग आता लगेच घरं वगैरे पण सगळे झाडून घेते आणि ज्या त्या वस्तू आहेत ना एकदा त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून देते, म्हणजे कसं दिवसभर त्या त्या जागेवरतीच राहणार. आणि लेकरं आले एकदा शाळेतून का मग त्या वस्तू आहे त्या ठिकाणी पुन्हा ठेवून द्यावा लागतात, पण आपल्या नजरेला छान दिसावं ना म्हणून मग मी अशा पद्धतीनं टी टेबलमध्येच ठेवत असते. त्यानंतर मात्र आज मी बाजारात पण आलेले होते. व्यवस्थित असा छानसा आम्ही बाजार केला आणि बाजारात आहे ना भरपूर सगळ्या पालेभाज्या आलेल्या होत्या. मेन म्हणजे या हिरव्या वाटाण्याच्या शेंगा खरंच खूप छान होत्या, कोवळ्या होत्या आणि वाटाणे पण त्यातले खरंच खूप छान लागत होते, तर त्या आम्ही घेतल्या. त्यानंतर जो काही भाजीपाला मला आठवड्याभरासाठी लागतो तर तो देखील घेतला. आणि असं सकाळी सकाळी जर बाजारात गेलं ना तर मग गर्दी पण कमी असते आणि हवे त्या वस्तू आपल्याला बाजारात मिळून जातात. आणि शक्यतो आहे ना फ्रेश भाजीपाला सकाळी सकाळीच मिळून जातो, कारण मग आसपासच्या गावचे शेतकरी आहेत ना तर ते छान हिरवा पालेभाज्या घेऊन येतात आणि पालेभाज्या आम्हाला भरपूर प्रमाणात लागतो. आणि त्यानंतर मात्र जी काही मला बाजारात खरेदी करायची होती तर ती आम्ही केली. आणि मेन म्हणजे हे विशेष आकर्षण म्हणजे पपई. पपई घरामध्ये प्रत्येकांना आवडते, त्यामुळे आहे ना आम्ही इथे पपया इतक्या जास्त गोड होत्या. गोड पपई असल्यामुळे आहे ना सलग आम्ही 2-3 पपया तर घेऊनच टाकल्या. आता पपई घेताना एकच पिकलेली घेतली जी की आम्हाला घरी गेल्यावर खाता येईल, आणि 2 पपया होत्या ना तर त्या थोड्याशा कच्च्या असणाऱ्याच घेतल्या, म्हणजे कसं पुढच्या 4-5 दिवसात आहे ना त्या देखील पिकली जातील आणि मग आठवड्याभरात आम्हाला दोनदा तरी पपई खायला मिळेल या हिशोबाने आहे ना 2 पपया आम्ही कच्च्या घेऊनच टाकल्या. आणि अशा पद्धतीनं आहे ना सकाळी सकाळी भरपूर असा छानसा बाजार इथे भरलेला होता. आणि या बाजारात आहे ना अशा छान छान पपया आणि हिरवे पालेभाज्या, काय घ्यावं आणि काय सोडावं असंच होत होतं, कारण आम्हाला भाजीपाला भरपूर प्रमाणात लागतो. तर मस्त अशी पपयांची खरेदी केली आणि त्यानंतर मात्र घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मात्र जे काही आमचं काम होतं ना बाजार वगैरे निवडायचं तर ते निवडून वगैरे मी व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवला. ते सगळं मला शूट करायला तर काय जमलंच नाही, पण मात्र संध्याकाळी मी पुन्हा छान असा स्वयंपाक करायला लागले. तर आज आहे ना मस्त बाजारातून करडीची भाजी आणलेली होती, ताजी होती भाजी, त्यामुळं भाजी बनवायला घेतली. आणि संध्याकाळी आहे ना असंच हिरव्या पालेभाज्या थोडंसं हलकं फुलकं आम्ही जेवण करत असतो. तर मस्त अशी करडीची भाजी आणि सोबत ज्वारीची भाकरी आज मी बनवणार. आणि हिरवी ताज पालेभाज्याची चव आहे ना खरंच खूप छान लागते.
जर आपण पालेभाज्या आणला आणि तो जर 4-5 दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवला तर त्याची चव आहे ना जराशी थोडीशी वेगळी लागते. पण अशा पद्धतीनं आपण ताजा पालेभाज्या आणला आणि तो जर लगेच बनवला ना तर त्याची चव वेगळी लागते. आणि आज माझ्यासोबत सेम तसंच झालं होतं, कारण आजच ताजी ताजी भाजी मी बाजारातून आणलेली आणि आता लगेचच संध्याकाळी करते ना तर तिची चव खरंच खूप छान झालेली होती. आणि सोबत ज्वारीची भाकर असल्यामुळं तर विचारायचंच नाही. ज्वारीची भाकर आणि मस्त अशी करडीची भाजी आज आमचं रात्रीचं जेवण होतं. तर त्याच तयारीला मी इथे लागून गेले. मस्त एका बाजूला मी करडीची भाजी शिजण्यासाठी कढईमध्ये ठेवून दिली आणि लगेचच मग मी भाकरी पण करायला लागले. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.